नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता एक लेटेस्ट भरती सुटली SBIची PO रँकची भरती आहे मित्रांनो. <clears throat> तर भरतीची नक्की पूर्णपणे एकदम डिटेल्समध्ये माहिती मी आपल्या तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे मित्रांनो. चला पाहू आपण. हे पहा, भारतीय स्टेट बँकेत 600 जागासाठी भरती, ग्रॅज्युएट्स उमेदवारांना संधी. तर मित्रांनो, ज्यांचं आता ग्रॅज्युएशन झाले त्यांना तर फॉर्म भरता येतोच, पण जे विद्यार्थी लास्ट सेमिस्टरला आहेत ते सुद्धा या परीक्षेला अप्लाय करू शकतात. पुढं आपण त्याच्या शैक्षणिक पात्रामध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. हे पहा, जे भरती सुटली, <clears throat> भरतीचा मित्रांनो स्क्रीनशॉट मी टाकला पहा, रिक्रुटमेंट ऑफ प्रोबेशनरी ऑफिसर्स. बघा बरोबर 27/12/2024 27 तारखेला भरती सुटली आहे. तर आता एकदम डिटेल्समध्ये माहिती याची आपण जाणून घेऊ. हे पहा, SBI PO भरती 2025, भारतीय स्टेट बँकेत प्रोबेशनरी ऑफिसर पदाच्या 600 जागांसाठी भरती. हे पदाचं नाव तपशील पहा. प्रोबेशनरी ऑफिसर पदसंख्या 600 पदं आहेत मित्रांनो टोटल. तर त्याच्यात आता शैक्षणिक पात्रता पहा, कोणत्याही शाखेतील पदवी. मित्रांनो, तुम्ही BA केलेलं असाल, BSc केलेलं असाल, BCom केलेलं असाल तर तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात हा संभ्रम राहतो की बाबा BA केलं, ते BCom केलं तोच व्यक्ती बँकिंग क्षेत्रात जाऊ शकतो. तर हा पूर्णपणे तुमच्या मनातला, ह्या कारणामुळं बरेच विद्यार्थी ज्यांनी BA केले, BSc केले ते विद्यार्थी या परीक्षेला बँकेच्या कोणत्याच परीक्षेला फॉर्मच भरत नाही. तर त्यांना अधुरं ज्ञान असतं तसं म्हणा मित्रांनो, किंवा कोणी चुकीचा ब्रीफ केलेला असतं. तर कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे तुमच्या मित्रांनो, BA, BSc किंवा BCom. आणि जे विद्यार्थी आता जे उमेदवार पदवीच्या अंतिम वर्ष किंवा सेमिस्टर आहेत ते देखील अर्ज करू शकतात. तर एक अति महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही थर्ड इयरला असाल आणि तुमच्या लास्ट सेमिस्टरला असाल आणि तर तुम्ही मित्रांनो निश्चितपणे अर्ज करू शकता. तुम्हाला एक त्यांनी चान्स दिलेला आहे अर्ज करण्यासाठी. आता आपण पाहू परीक्षेचा अभ्यासक्रम आहे. तुम्हाला आता मी हे सांगितलं रिक्त पदं किती आहेत, आता शैक्षणिक पात्रता सांगितली. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, नक्की परीक्षेला आपण काय वाचावं, कशाचा अभ्यास करावा, नक्की परीक्षेला पॅटर्न काय आहे बाबा, कोणते विषय आहेत, याची एकदम डिटेल्स माहिती मी तुम्हाला ब्रीफ करून सांगतो. ते पहा, तर परीक्षेच्या 3 फेज होणार आहे मित्रांनो. पहिली होणार आहे पूर्व परीक्षा, दुसरी होणार आहे मुख्य परीक्षा आणि तिसरी होणार आहे मित्रांनो सायकोमेट्रिक टेस्ट होणार आहे. ते मी आता एकदम एक एक पूर्व परीक्षा डिटेल्स तुम्हाला सांगतो. तर हे पहा मित्रांनो, <clears throat> selection procedure त्यांनी दिले, तर selection for probationary officer will be done through a 3 phase process. <coughs> तर मित्रांनो, त्यांनी आता हे GRमध्ये इंग्लिशमध्ये GR असल्यामुळे मी त्याचा डायरेक्ट स्क्रीनशॉट घेतला आहे. तुम्हाला मी सांगतो 3 फेजमध्ये होणार आहे मित्रांनो. तर फेज होणार आहे मित्रांनो, पूर्वपरीक्षा काय आहे ते पाहू आपण. <clears throat> तर त्यात 3 विषय आहेत मित्रांनो. इंग्लिश लँग्वेज म्हणजे इंग्रजी विषय, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे मित्रांनो गणिताचे प्रश्न राहणार आहेत, आणि <clears throat> तिसरा आहे मित्रांनो रिजनिंग ॲबिलिटी म्हणजे थोडक्यात बौद्धिक चाचणीचे प्रश्न राहणार आहेत. तर इंग्लिशचे मित्रांनो 40 प्रश्न आहेत, तर त्याला 20 मिनटं दिले जातील तुम्हाला.
गणिताचे 30 प्रश्न आहेत, त्याला पण 20 मिनटं दिले जातील. आणि रिजनिंगचे मित्रांनो म्हणजे बुद्धिमत्ते 30 प्रश्न आहेत, त्याला 20 मिनटं दिले जातील. असे 100 मार्काचा पेपर आहे आणि त्याला प्रश्न 100 आहेत आणि पेपर पण 100 मार्काचा आहे. एका प्रश्नाला 1 मार्क आहे. तर असे मित्रांनो प्रश्न 100 आहेत, मार्क 100 आहेत आणि तुम्हाला 1 तास दिला जाणार आहे आणि 3 विषय राहणार आहेत. आता आपलं हे झालं पूर्वपरीक्षा. आता मुख्य परीक्षा पाहू. मुख्य परीक्षेचा नेमका सिलेबस काय आहे तर हे पहा मित्रांनो, ती पण मित्रांनो ऑनलाईनच होणार आहे कंडक्ट. मेन एक्झाम पण ऑनलाईनच होणार आहे. तर बघा हे वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे MCQ type question राहणार आहे सगळे. तर बघा reasoning and computer science aptitude म्हणजे बुद्धिमत्ता आणि कम्प्युटरचे क्वेश्चन असणार, 40 क्वेश्चन असणार, 60 मार्काला असणार आणि तुम्हाला 50 मिनटं दिले जाणार. तर डाटा ॲनालिसिस आणि इंटरप्रिटेशन, तर डाटा ॲनालिसिसचे क्वेश्चन असतात मित्रांनो 30 क्वेश्चन 60 मार्काला. जनरल अवेअरनेस, इकॉनॉमी आणि बँकिंग नॉलेज म्हणजे तुमचं GKचे क्वेश्चन असणार, इकॉनॉमी अर्थशास्त्राचे क्वेश्चन असणार आणि तुम्हाला बँकिंगच्या संबंधित जे नॉलेज आधारित क्वेश्चन विचारले जाणार, 60 क्वेश्चन 60 मार्काला. आणि चौथा आहे मित्रांनो इंग्लिश विषय, त्याला 40 प्रश्न आहेत आणि ते 20 मार्काला आहेत. तर असे टोटल मित्रांनो 170 क्वेश्चन आहेत, 200 मार्काला आहेत. प्रश्न असणार 170, त्याला टोटल मार्क आहे मित्रांनो 200. आणि ह्याचा परीक्षेचा वेळ राहणार मित्रांनो 3 तास. 3 तास मित्रांनो पेपरला दिलेले आहेत. बघा प्रश्न 170, मार्क आहे 200 आणि वेळ आहे 3 तास. तर आता झाली ऑनलाईन टेस्ट. दुसरी मित्रांनो डिस्क्रिप्टिव्ह पेपर कसा आहे बघा. <clears throat> त्यात बघा communication skills, emails, report, situation analysis and writing. तर यासाठी मॅक्झिमम मार्क मित्रांनो 50 मार्क आहेत तुम्हाला, तर त्याचे 30 मिनिटासाठी आहेत. तर असा मित्रांनो 250 मार्काचा पेपर होणार आहे. तर 250 म्हणजे थोडक्यात 3 तास 30 मिनटं तुम्हाला दिले जाणार आहेत आणि 250 मार्काचा पेपर होणार आहे मित्रांनो टोटल. आता मित्रांनो पूर्वचं आणि मुख्यचं तुम्हाला एकदम विषयवाईज मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. तुम्ही पूर्व परीक्षेचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपल्या मुख्य परीक्षेचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या. तर तुम्हाला इथे दिसतंय का पूर्णपणे SBI मध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे हे पूर्णपणे एकदम ऑफिशियल GR आहे. तर GRमधली माहिती मी तुम्हाला तोपर्यंत शेअर करतोय मित्रांनो. त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरेल. कारण जर तुम्हाला फॉर्म भरला सगळं झालं पण नक्की अभ्यास कोणत्या विषयाचा करायचा आहे, कोणत्या विषयाला किती वेटेज द्यायचं हे जर तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही एकदम क्रॅक करू शकत नाही मित्रांनो. तर तुम्ही जर आता ज्या विषयाला इंग्लिश विषयाला प्रीला पण आणि मेन्सला पण वेटेज दिले त्यांनी, तर तुम्ही इंग्लिश विषय जर चांगला केला तर तुम्ही नक्की तुमचा स्कोअर वाढू शकतो. त्यासाठी तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एक्झाम ओरिएंटेड आहे मित्रांनो अभ्यास करा. म्हणजे तिसरी परीक्षा आहे मित्रांनो सायकोमेट्रिक टेस्ट. तर आता सायकोमेट्रिक टेस्ट काय आहे ते सांगतो. तर ते बघा मित्रांनो <clears throat> group exercise आहे मित्रांनो 20 मार्काला आणि इंटरव्ह्यू मित्रांनो 30 मार्काला, अशी टोटल मित्रांनो 50 मार्काची. त्यात बघा ग्रुप एक्सरसाइज आणि पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे. तर ग्रुप एक्सरसाइज 20 मार्काला दिले, इंटरव्ह्यू मित्रांनो तुमचा 30 मार्काचा असं 50 मार्काचा मित्रांनो सायकोमेट्रिक टेस्ट होईल तुमची. तर आता तुम्हाला सिलेक्शन मित्रांनो 3 फेज होणार आहे बँकिंगच्या. तर पहिली पूर्वपरीक्षा, एकदम डिटेल सिलेबस सांगितला, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. दुसरी मुख्य परीक्षा, त्याचा पण मी सिलेबस तुमच्यापर्यंत शेअर केला, त्याचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि तिसरी मित्रांनो सायकोमेट्रिक टेस्ट, तर सायकोमेट्रिक टेस्ट पण 50 मार्काला आहे, त्यानुसार तुम्ही मित्रांनो हे घ्या. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं दिले बघा, the minimum qualifying marks will be decided by the bank. हे मित्रांनो क्वालिफाईंग सायकोमेट्रिक टेस्ट क्वालिफाईंग आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो अंतिम निवड कशी होणार आहे ते पाहू आपण. तर हे पहा फायनल सिलेक्शन कसं होणार ते त्यांनी सांगितले. तर मॅक्झिमम मार्क्स राहणार रिटर्न टेस्ट 250 मार्काचं आणि ग्रुप एक्सरसाइज 50 असे 300 मार्काचं, तुमचं 300 मार्कापैकी म्हणजे मेरिट लागणार आहे मित्रांनो. नॉर्मलाइज मार्क्स 75, ग्रुप एक्सरसाइज 25, 100 मार्क. तर मित्रांनो <clears throat> the marks obtain the pre exam phase 1. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही जे पूर्वपरीक्षा देणार आहे ते फक्त तुमचे क्वालिफाईंग असणार आहे, त्यात तुमचं फक्त मार्क धरले जाणार नाहीत. पण तुमचं मेन्स एक्झामवर पूर्णपणे फायनलला मार्क धर, तुम्ही मेन्स एक्झामला जेवढे मार्क पाडसाल तर ते तुमचं फायनल मेरिट लिस्टला ॲड केले जाणार आहे मित्रांनो. तर आता चला मी एकदम परीक्षेचा अभ्यासक्रम कसा काय ते एकदम व्यवस्थित तुम्हाला समजून सांगितलं आहे. पूर्व मुख्य परीक्षा आणि सायकोमेट्रिक टेस्ट. तर ज्याला कोणाला समजलं नसेल त्यांनी व्हिडिओ रिव्हर्स करा आणि पुन्हा व्हिडिओ पहा. आणि विद्यार्थी मित्रांनो याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण तुम्हाला समजलं पाहिजे नक्की कोणत्या विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता खूप महत्त्वाचा टॉपिक आहे परीक्षा केंद्र. तर मित्रांनो जे जे महाराष्ट्राला दूर दूर विद्यार्थी राहतात त्यांना वाटतं फक्त ही एक्झाम फक्त पुणे किंवा मुंबई साईडलाच होणार आहे. त्यासाठी मित्रांनो आता परीक्षा केंद्र कुठं कुठे आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर हा GR मधले तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्रात कुठं आहेत ती. हे पहा मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात आहे छत्रपती संभाजीनगर, परत मित्रांनो चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune आणि रत्नागिरी आणि सोलापूर. बऱ्यापैकी मित्रांनो ऑल महाराष्ट्रात तुम्हाला परीक्षा केंद्र बघायला भेटणार आहेत. तर तुम्हाला आता फक्त पुणे किंवा मुंबईला येण्याची काय गरज नाही मित्रांनो, तुमच्या जवळच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये तुमची परीक्षा होणार आहे. त्यासाठी जास्त पण तुम्हाला आर्थिक अडचण पण येणार नाही. मग आता इकडं पुण्याला यायचं म्हटलं नाही तुमचा 1000 रुपये खर्च होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही त्यासाठी काय करा, तुमच्या जवळच्या जिल्ह्याच्या ठिकाणी चूज करायचे. जो विद्यार्थी अमरावतीचा तो अमरावती जिल्ह्यात फॉर्म भरू शकतो, तिथं सिटीच्या ठिकाणी तुमची एक्झाम सेंटर असणार आहे आणि तिथं तुमची एक्झाम होणार आहे मित्रांनो. तर आता मेन्स कुठं होणार मित्रांनो? मेन्स होणार छत्रपती संभाजीनगर, नागपूरला होणार आहे, पुणेला होणार आहे, मुंबईला होणार आहे, ठाणेला होणार आहे, नवी मुंबई आणि MMR. <clears throat> तर ही मित्रांनो जी स्टार्टिंगची ही आहे, ही स्टार्टिंगची आहे ती मित्रांनो पूर्वपरीक्षेची सेंटर आहेत आणि ही आहे मित्रांनो ती मुख्य परीक्षा सेंटर आहेत. तर मुख्य परीक्षा फक्त मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई या जिल्ह्यात होणार आहे. आणि प्रीसाठी मित्रांनो 10-12 जिल्हे त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत.
तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येते किंवा प्रश्न असतात, मी सर आता याला पगार किती असणार आहे? तर पगार मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा स्क्रीनशॉट आहे, तर हा GRचा स्क्रीनशॉट आहे मित्रांनो. तर बेसिक पे मित्रांनो 48,480 बेसिक पे आहे तुम्हाला. त्याचा मित्रांनो 50% आता 52% DA, HRA, CCA, PF हे सगळं तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर आता मी तुम्हाला त्याचं सगळं टायपिंग केलेलं आहे, तुम्हाला सांगतो बघा. सध्या कनिष्ठ व्यवस्थापन ग्रेड 1ला लागू 48,480 सेवन के म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार स्केलमध्ये प्रारंभिक मूळ वेतन 48,880 अधिक 4 आगाऊ वाढ, म्हणजे अधिकारी DA भेटणार, HRA भेटणार, CCA भेटणार, PF भेटणार, अंशदायी पेन्शन फंड म्हणजेच NPS, LFC, वैद्यकीय सुविधा, भाडेपट्टी सुविधा आणि इतर वेळोवेळी लागू असलेल्या नियमानुसार इतर भत्ते आणि सुविधांसाठी पात्र असेल. मुंबई केंद्रावर प्रारंभिक वेतनानुसार अंदाजे CTC रुपये 18.67 लाख आहे. तर मित्रांनो तुम्हाला बेसिक पेज तुमचं मित्रांनो 48,480 आहे आणि त्यात तुमचं DA, HRA, CCA, PF, परत तुम्हाला NPS, LFC आणि तुम्हाला मित्रांनो मेडिकल फॅसिलिटी पण दिली जाणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला बरेच मित्रांनो म्हणजे तुमची स्टार्टिंग सॅलरी मित्रांनो 90 प्लस जाणार आहे. तर मित्रांनो एकदम सॅलरी पण एकदम मस्त आहे मित्रांनो आणि तुम्हाला केंद्रीय म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे मित्रांनो. मित्रांनो वयाची अट पाहा मित्रांनो, तर वयाची अट पहा 1 एप्रिल 2024 रोजी 21 ते 30 वर्ष आणि SC ST 5 वर्ष सूट, OBC 3 वर्ष सूट. जर तुम्ही SC किंवा ST कॅटेगरीमधून असाल तर वय वर्ष 35 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि OBCमधून असाल तर वय वर्ष मित्रांनो 33 वर्ष मित्रांनो या पदासाठी फॉर्म भरू शकता आणि तुमचं कमीत कमी मित्रांनो 21 वर्ष वय पाहिजे. तर नोकरीचं ठिकाण पहा मित्रांनो, नोकरीचं ठिकाण राहणार आहे संपूर्ण भारत, ऑल इंडिया तुमची पोस्टिंग येणार आहे. तर फी पहा मित्रांनो, जनरल EWS OBC 750 रुपये फी आहे मित्रांनो. SC ST PWD कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो. जे विद्यार्थी कॅटेगरीमधून येतात त्यांना कोणत्याही प्रकारची फी नाही, फक्त जनरल EWS आणि OBC विद्यार्थ्यांसाठी 750 रुपये फी आहे. त्याला मित्रांनो महत्त्वाच्या तारखा पाहू आपण कोणत्या आहेत हे पहा मित्रांनो. <clears throat> Online registration including editing, online registration 27/12/2024 ते 16/1/2025. पेमेंट मित्रांनो 27 डिसेंबरपासून चालू होणार आहे आणि 16 जानेवारीपर्यंत समाप्त होणार आहे. कॉल लेटर मित्रांनो, call letter download of preliminary examination call letters म्हणजे पूर्वपरीक्षेची मित्रांनो <clears throat> call letter download करण्याचा 3rd of 4th म्हणजे मित्रांनो फेब्रुवारीचा तिसरा किंवा चौथा महिना. परत ऑनलाईन पूर्वपरीक्षेनंतर मित्रांनो 8 ते 15 मार्च पर्यंत 2025 यांच्या दरम्यान पूर्वपरीक्षा होणार आहे. तर रिझल्ट मित्रांनो पूर्वपरीक्षेचा एप्रिलमध्ये लागणार आहे. परत मेन्सची मित्रांनो कॉल लेटर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात येतील मित्रांनो. परत ऑनलाईन मेन एक्झाम मेन तुमची मित्रांनो एप्रिल किंवा मेमध्ये होईल. परत मेनचा रिझल्ट मित्रांनो मे किंवा जूनमध्ये दिला जाईल. परत फेज थर्ड म्हणजे सायकोमेट्रिक टेस्टसाठी मित्रांनो कॉल लेटर मित्रांनो मे किंवा जूनमध्ये येतील. तुमची सायकोमेट्रिक टेस्ट पण मे किंवा जूनमध्ये होईल. इंटरव्ह्यू आणि ग्रुप एक्सरसाइज मित्रांनो मेमध्येच होईल. आणि declaration of final result final May किंवा जूनमध्ये लावला जाईल. आणि म्हणजे ट्रेनिंग जानेवारी फेब्रुवारी conduct of pre examination training February 2025. तर हे मित्रांनो तुमची मित्र एकदम मी ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या त्यांनी GRमध्ये मेन्शन केल्या, त्या तुमच्यापर्यंत पोचवल्यात मित्रांनो, तुम्हाला सांगितले. त्यानुसार तुमची मित्रांनो तयारी करा, कारण प्री एक्झाम मित्रांनो मार्चमध्ये आहे, तर तुमच्या फक्त 2च महिने घालतील तुम्हाला. तर मित्रांनो नक्कीच चांगली तयारी करा आणि बँक चांगला पगाराचा पण चांगला मित्रांनो जॉब आहे, तर तुम्ही नक्कीच यासाठी ट्राय करा. तर मित्रांनो मी तुम्हाला पूर्णपणे हे आपलं वयाची अट कोणती आहे, परत रिक्त जागा किती आहे, शैक्षणिक पात्रता किती आहेत, परीक्षेचा अभ्यासक्रम किती आहे, परत आपली परीक्षा केंद्र कुठं कुठे आहेत, तुमचा पगार किती आहे, एकदम डिटेल्स माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यातून पण तुम्हाला काय अजून शंका असतील तर कमेंट नक्की करा, मी तर आणि तुम्हाला नक्कीच उत्तर देईल मित्रांनो मी. तुमच्या मनात अजून पण काय शंका असतील तर कमेंट करा. आणि मित्रांनो व्हिडिओला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना मित्रांनो हा शेअर करा, कारण जे बी ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात त्यांच्यापर्यंत ह्या भरतीच पोचत नाही. त्यांच्यात मित्रांनो क्वालिटी असते पण त्यांच्यापर्यंत भरती न पोहोचल्यामुळे त्यांना काय फॉर्म भरता येत नाही. तर जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांना किंवा <coughs> मित्रांना नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांचं मित्रांनो एक स्वप्न पूर्ण होईल, त्यांचं एक सरकारी नोकरी लागण्याचं पण स्वप्न पूर्ण होईल. तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्यामध्ये. जय हिंद.